Shri Ram stationery and general stores. आमच्या इथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री, सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक 9421146282, 8888146282. पत्ता: पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
देवगड येथील शेठ मग हायस्कूलमध्ये शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक संपन्न झाली.
या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी शाळेमध्ये प्रथमच आधुनिक EVM machine ॲपद्वारे मतदान प्रक्रिया घेण्यात आली. त्याचप्रमाणे सार्वत्रिक निवडणुकांमध्ये ज्याप्रमाणे मतदान प्रक्रिया चालते, त्याचप्रमाणे सर्व व्यवस्था करण्यात आलेली होती. यामध्ये केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, उमेदवारांचे प्रतिनिधी, उमेदवार, बोटाला शाई लावणे, उमेदवारांचे अनुमोदक या सर्व भूमिका विद्यार्थ्यांनी पार पाडल्या. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष मतदान कक्षामध्ये जाऊन EVM ॲपद्वारे आपले मत दिले. सर्व मतदारांना चिठ्ठ्या देखील देण्यात आलेल्या होत्या. नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी कायमच प्रयत्नशील असणाऱ्या देवगड हायस्कूलच्या उपक्रमांमध्ये या नवीन उपक्रमाची भर पडली. या मतदान प्रक्रियेला हायस्कूलच्या स्थानीय समितीचे माननीय सचिव ॲडव्होकेट अविनाश माणगावकर, स्थानीय समिती उपाध्यक्षा सौ अर्चना नेने, स्थानीय समिती सदस्य सौ अनुश्री पारकर यांनी सदिच्छा भेट देऊन नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी ॲडव्होकेट अविनाश माणगावकर यांनी आपल्या मनोगतामध्ये शाळेने राबविलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रियेचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला आणि भविष्यामध्ये हे आजचे विद्यार्थी मतदार जागृत मतदार तयार होतील, असे कथन केले. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक श्री प्रवीण खडपकर, पर्यवेक्षिका निशा दहिबावकर आणि निवडणूक विभाग समितीमधील राजेंद्र कोयंडे, सुरेश पवार, आफरीन पठाण, प्रसाद शेवडे आणि उमेश कोयंडे यांनी विशेष मेहनत घेऊन हा नाविन्यपूर्ण उपक्रम यशस्वी करून विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रियेची प्रत्यक्ष अनुभूती दिली. शाळेने राबविलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. सर्व शिक्षकांनी या उपक्रमासाठी उत्तम सहकार्य केल्याने हा उपक्रम यशस्वी झाल्याचे मुख्याध्यापक प्रवीण खडपकर यांनी सांगितले.
देवगड एज्युकेशन बोर्ड मुंबई संचलित आमची शेठ मफतलाल गगलभाई हायस्कूल देवगड ही आमची शाळा आणि आमची शाळा नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचा प्रयत्न दरवर्षी चालू असतो. यावर्षी आम्ही शाळेमध्ये निवडणूक प्रक्रिया जी आमची दरवर्षी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक होते, तर या निवडणूक प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेचा अनुभव देण्यासाठी EVM मशीनद्वारे ज्या पद्धतीने लोकसभा, विधानसभा या निवडणुका, ज्या सार्वत्रिक निवडणुका होतात आणि पण विद्यार्थ्यांना त्यांची माहिती नसते की त्या खोलीच्या आतमध्ये नेमकी प्रक्रिया ही कशी पार पाडली जाते किंवा आपले पालक कशा पद्धतीने मतदान करतात, तर ती प्रत्यक्ष अनुभूती विद्यार्थ्यांना मिळावी या हेतूने आमच्या शाळेने यावर्षी प्रथमच EVM ॲपद्वारे ही निवडणूक प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला. आणि आमच्या शाळेतील शिक्षक म्हणजे जी निवडणूक विभाग समिती आहे यामध्ये प्रमुख राजेंद्र कोंडे सर आहेत, त्यांचे सहकारी प्रसाद शेवडे सर आहेत, उमेश कोंडे सर आहेत, आमचे सुरेश पवार सर आहेत, सो पठाण मॅडम आहेत. या सर्व टीमने यासाठी गेले 8 ते 10 दिवस खूप मेहनत घेतली आणि यामध्ये पहिला टप्पा आम्ही पार पाडला की वर्गावर्गामध्ये जे आम्ही 4 मंत्र्यांची नेमणूक करतो ती वर्ग मंत्रिमंडळाची निवडणूक आम्ही याच ॲपद्वारे आम्ही पार पडली आणि ती यशस्वीतेने आम्ही ती पार पडली. आणि त्यानंतर आमचा निर्णय ठरला की शालेय मंत्रिमंडळ निवडणूकसुद्धा अशाच पद्धतीने आपण राबवायची आहे आणि त्या अनुषंगाने या माझ्या सर्व सहकारी माझ्या सर्व शिक्षकांनी त्या अनुषंगाने प्रयत्न केले, त्या प्रकारे अरेंजमेंट केली. आज तुम्हाला दिसतंय की या ठिकाणी केंद्राध्यक्ष, त्यानंतर मतदान अधिकारी 1, 2, 3 असतील, त्यानंतर हे आमचे सर्व उमेदवार आहेत यासाठी, त्याचबरोबर पोलिंग एजंटसुद्धा विद्यार्थ्यांना या भूमिका दिलेल्या आहेत आम्ही. त्याचबरोबर बॅलट सोडण्याचं काम, त्याचबरोबर त्या ठिकाणी प्रत्येक मतदार हा मतदान कक्षामध्ये जाऊन आपलं मत त्या पद्धतीने देतोय. म्हणजे आज या उपक्रमामुळे या सर्व विद्यार्थ्यांना की निवडणूक प्रक्रिया कशी चालते याचा प्रत्यक्ष आम्हाला अनुभव देता आला. तर मी माझी हे सर्व सहकारी शिक्षकांची जी टीम आहे की ज्यांनी यासाठी खूप मेहनत घेतली, मी त्यांना खूप मनपूर्वक धन्यवाद देईन. त्याचबरोबर सर्व विद्यार्थी वर्गाला सुद्धा धन्यवाद देईन की त्यांनी चांगल्या प्रकारचं सहकार्य या उपक्रमासाठी त्यांनी दिलं. भविष्यामध्ये सुद्धा आम्ही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणारच आहोत. आषाढी एकादशीचा कार्यक्रम सुद्धा आम्ही यावर्षी अशाच उत्साहाने आम्ही साजरा करणार आहोत. धन्यवाद.
निवडणूक प्रक्रिया ही भारतीय लोकशाहीची एक अविभाज्य घटना आहे. मतदार आपला उमेदवार मतदान करून लोकशाही मार्गाने निवडून देतात आणि त्या आधारे लोकप्रतिनिधी हे काम करत असतात. अशा प्रकारे हे EVMमध्ये मशीनद्वारे मतदान सुरू झाल्यापासून त्याची चांगली माहिती खालच्या स्तरापर्यंत सर्वांना व्हावी या एका उद्देशाने संस्थेनं आणि शाळेनं या विद्यार्थी प्रतिनिधीची निवड ही EVMच्या द्वारे करण्याचा निर्णय घेतला. त्याद्वारे भविष्यातील जे मतदार आहेत त्यांना EVMबाबतची मूलभूत माहिती होईल व त्याद्वारे ते सक्षमपणे भविष्यात मतदान करतील आणि जेणेकरून त्यामुळे भारतीय लोकशाही सुदृढ होईल असं माझं प्रामाणिक मत आहे.
नमस्कार, माझे नाव सम्यक महेश सकपाळ, इयत्ता सातवी, शेठमगा हायस्कूल देवगड शाळेतील विद्यार्थ्यांची शालेय मंत्रिमंडळ निवडणूक यावर्षी EVM तंत्रज्ञान वापरून घेण्यात आली. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आधुनिक मतदान यंत्रणेची प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना आधुनिक मतदानाचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला. विद्यार्थ्यांमध्ये डिजिटल साक्षरता वाढण्यास मदत झाली. EVM ही प्रक्रिया करून यामध्ये आधुनिक, अचूक, पारदर्शक आणि शैक्षणिकदृष्ट्या उपयुक्त ठरली. गोपनीयताही जपली गेली. विद्यार्थ्यांना काहीतरी वेगळं आणि नाविन्यपूर्ण वाटल्यामुळे विद्यार्थी आवडीने सहभागी झाले. माझी शाळा शेटमगा हायस्कूल दरवेळी काहीतरी वेगळं आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असते. मला अभिमान आहे की मी शेटमगा हायस्कूल देवगड शाळेचा विद्यार्थी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी स्नेहा महादेव नागरगोजे, इयत्ता 9वी. शेटमगा हायस्कूल देवगड या माझ्या शाळेमध्ये दरवर्षी शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला शालेय मंत्रिमंडळ प्रस्थापित केले जाते. ही प्रक्रिया पारंपरिक पद्धतीने मतपत्रिकांचा वापर करून गेल्या वर्षापर्यंत राबवली गेली. यात नाविन्य आणण्याच्या दृष्टीने शेटमगा हायस्कूल देवगड शाळेने यंदा EVM तंत्रज्ञानाचा वापर शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीत केला. EVM तंत्रज्ञानामुळे संपूर्ण मतदान प्रक्रिया पारदर्शक झाली. कोणतेही मत चुकीचे मोजले गेले नाही. हस्तलिखित मतदानात मोजणी दरम्यान मानवी चुका होण्याची शक्यता असते. EVMच्या वापरामुळे त्या चुका सहजच टाळल्या जातात. मतपत्रिकांचा वापर करण्याची गरज राहत नसल्यामुळे पर्यावरणाचे रक्षण होते, कारण कागदांची बचत होत असते. EVM ॲपच्या वापरामुळे संपूर्ण विद्यार्थी वर्गात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. निवडणूक प्रक्रिया ज्या पद्धतीने घेतली जाते त्याची प्रत्यक्ष अनुभूती आम्हा विद्यार्थ्यांना ह्यावेळी घेता आली. शेटमगा हायस्कूल देवगडच्या अनेक नाविन्यपूर्ण उपक्रमांमध्ये आणखी एका उपक्रमाची भर पडली. धन्य माझी शाळा आणि धन्य माझे गुरु. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्रचिती जितेंद्र शिर्के. आज माझी मुख्यमंत्रीसाठी निवड झालेली आहे. मी शाळेसाठी मुख्यमंत्रीसाठी निवडून आली आहे, त्यासाठी मला खूप आनंद होतो आहे. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी प्रतीक लोके. शालेय क्रीडामंत्री म्हणून माझी निवड झाली आहे. तर आज मला आनंद होतो आहे की क्रीडामंत्री झालो आहे आणि मी बिनविरोध आहे. माझ्यासोबत कोणीही फॉर्म भरला नव्हता, म्हणून मी आता निवड झाली आहे माझी. आणि आज पहिल्यांदा म्हणजे असं मोबाईलवर केलं आहे आणि आम्ही असं पालकांसोबत जाताना बघितलं होतं की कसं करतात, पण आम्हाला आतमध्ये घेत नव्हते कधीच, म्हणजे बाहेर ठेवतात. मग आज आम्ही पहिल्यांदा असं मतदान करून पाहितलं आहे, कसं वाटतं ते.
मी प्रशील सचिन जाधव. मी खरं तर फॉर्म भरणार नव्हतो, पण पप्पा बोलले, बघ, हरलास तर हरलास, जिंकलास तर जिंक, म्हणून मी फॉर्म भरला आणि सांस्कृतिक मंत्री म्हणून निवडून आलो. धन्यवाद.
मुस्ताक रिजवान खान. मी आता नवीडमध्ये आहे. मला खूप आनंद होतो की मी आरोग्यमंत्री म्हणून निवडून आलं. त्याबद्दल मी पाचवी ते दहावीच्या सगळ्या विद्यार्थ्यांचा आभार मानतो.
नमस्कार, मी राजेंद्र कोंडे, कला शिक्षक, शेठमग हायस्कूल, देवगड. आज आम्ही विद्यार्थी स्वराज्य सभा निवडणूक या हेतूने ही निवडणूक घेतो आहे आणि विद्यार्थ्यांना लोकशाही पद्धतीने कशी निवडणूक केली जाते होते याचं ज्ञान मिळावं याच्यासाठी आम्ही EVM मशीनद्वारे ही निवडणूक कशी होते, त्याची कार्यपद्धती कशी चालते यासाठी हा सगळा अट्टाहास आहे किंवा या पद्धतीने आम्ही ते राबवतो आहे. याच्या अगोदर त्यांना स्लिप देऊन किंवा एखाद्या कागदावरती विद्यार्थ्याचं नाव लिहून निवडणूक होत होती, परंतु एक नवीन पद्धत आता जी आलेली आहे EVM machine, Bharat सरकारने जे EVM मशीनवर जे निवडणूक होऊ घातले किंवा होते आता, त्या पद्धतीने विद्यार्थ्यांना कसं त्याचं ज्ञान मिळेल याच्यासाठी हे मोबाईलवरती EVM app घेऊन आम्ही EVM मशीनद्वारे विद्यार्थी निवडणुकीसाठी सामोरे जात आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांनाच आम्ही जसं एखाद्या निवडणूक बूथमध्ये जशी मांडणी असते तशी त्या पद्धतीत आम्ही इथे मांडणी केलेली आहे. यामध्ये एक केंद्राध्यक्ष पद जे मुख्य आहे, या बूथचा मालक जो असतो किंवा तो चालवतो सगळं प्रक्रिया, तो केंद्राध्यक्ष इथे आहे किंवा त्यांचं टेबल मांडलेलं आहे. त्यानंतर मतदान अधिकारी 1, मतदान अधिकारी 2, मतदान अधिकारी 3 अशा पद्धतीने हे सगळं कामकाज चालतं. विद्यार्थी जो येणारा आहे त्याला आपलं नाव इथे सांगितल्यानंतर त्याचा नंबर दिला जातो. नंबर दिल्यानंतर त्या मतदार यादीत त्याचं नाव टिक केलं जाईल आणि त्यानंतर जो 3 नंबर अधिकारी आहे तो त्याला शाई लावून बॅलेट सोडणार आहे आणि बॅलेट सोडल्यानंतर तो जो मतदार आहे तो मतदान कक्षामध्ये जाऊन आपलं जे मत आहे ते जे उमेदवार त्याला आवडीचा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराच्या समोर निळं बटन दाबून त्याला मत देणार आहे. ही प्रक्रिया राबवत असताना नवीन उपक्रम आहे आमच्या शाळेचा, हा पहिल्यांदाच हा उपक्रम आम्ही घेतोय. हा उपक्रम बाकीच्या शाळेने सुद्धा त्याचं अनुकरण करावं याच्यासाठी किंवा एक चांगला उपक्रम लोकांपर्यंत पोहोचेल याच्यासाठी हा सगळा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार. आज शेटमग हायस्कूल देवगड याची विद्यार्थी स्वराज्य निवडणूक पार पडली आणि आपली जी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद वगैरे ज्या निवडणुका होतात तशा प्रकारची निवडणुकीची ओळख मुलांना व्हावी याच्यासाठी आज वेगळ्या पद्धतीने एक निवडणूक घेतली गेली. उत्कृष्ट प्रतिसाद मुलांनी त्याला दिलेला आहे, आपल्या परीने त्याला सहकार्य केलेले आहे. एक वेगळंपण आज या निवडणुकीमध्ये दिसून आलं.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.